आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परंडा नगर परिषदचे नूतन अध्यक्ष जाकीर सौदागर यांचा पदग्रहण सोहळा शुक्रवारी तारीख पूर्णांक 2 दशांश उत्साहात संपन्न झाला. श्री सौदागर यांनी दुसऱ्यांदा नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. पदग्रहण सोहळ्यानिमित्त नगर परिषद कार्यालय फुलांनी सजविण्यात आले होते. श्री सौदागर यांनी पदभार स्वीकारताच समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करीत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी नगर परिषदच्या प्रभारी मुख्याधिकारी सुरेखा कांबळे यांनी सौदागर यांचे स्वागत करून सत्कार केला. नगर परिषद सभागृहात विविध मान्यवरांनी श्री सौदागर यांचा सत्कार करून स्वागत केले. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, विकासरत्न प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, रिपाई प्रदेश चिटणीस संजय कुमार बनसोडे, अनिल देशमुख, दिलीप रणभोर, दत्ता रणभोर, विशाल देवकर, राजकुमार देशमुख, मसरत काझी, माऊली गोडगे, वाजिद दखनी, मतीन जिनेरी, मनोज कोळगे, गणेश राशनकर आदींसह शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, शिवसैनिक, समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे, मुख्य संपादक धनंजय गोफणे.
सुधारण्यासाठी इथं उपस्थित असलेले माझे मोठे भाऊ, या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष दत्तांना साळुंके साहेब आणि ज्यांनी मला माझ्या खांद्यावर धनुष्यबाण दिला आणि पक्षात न्यायचं काम केलं, माझे गुरु घोगरे सर, विशाल पैलवान देवकर साहेब, माऊली साहेब आणि सर्व नगरसेवक, दिलीप काका महाराज, सर्व नगरसेवक आणि इथवर मला आणणारे माझे सर्व कार्यकर्ते आणि इथं जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनीनो आणि उपस्थित पदभार देण्यासाठी खाली ऑफिसला थांबलेले मुख्य अधिकारी मॅडम, इंजिनियर राहुल इंजिनियर साहेब, सोंडके साहेब, सर्व नगरपालिका स्टाफ आणि सर्व पत्रकार. आज मला बोलायचंय, की माझे नेते डॉक्टर तानाजी सावंत साहेब, महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री, या भूम परंडा मतदारसंघाचे लोकप्रिय खंबीर नेतृत्व करणारे या जिल्ह्यातले नेते, भूम परंडा वाशीचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांनी जी आश्वासन दिलेले नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी, मित्र, ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही आज आम्हाला निवडून दिलं. 7 पक्ष एकत्र असताना सुद्धा तुम्ही आज मला निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्व परांडा शहराचे मतदार बंधू आणि भगिनींचा मनापासून आभार मानतो. जी मी 2016 मध्ये निवडून आलो, तर 16 पासून तर 2026 पर्यंत माझे नेते डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांनी मला अजून सुद्धा की मी नगराध्यक्ष नाही मला वाटलेलं नाही, का तर त्यांचा आधार होता आणि प्रशासन असल्यावर बी नगरपालिकेचं कामकाज बघायची संधी दिली असेल तर आमदार तानाजी सावंत साहेबांनी दिलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मला सहकार्य करणारे दत्तांना साळुंके साहेब आणि माझे गुरु घोगरे सर साहेब. मित्रांनो, मला एक बोलायचंय, 2021 ला काउंटिंग झाली, टीका मी कुणावर करणार नाही, टीका करायला अजून परत वेळ आहे, फक्त विकासावर बोलणार. आपल्याला या आपल्या भूम परंडा वाशी चे लोकप्रिय आमदार यांनी अजेंडा काढला होता, परांडा शहर लाईट मुक्त, बिल मुक्त परांडा शहर MSEB. सगळ्यात अगोदर ती काम होणार आहे मित्रांनो. त्यावर विरोधकांनी बोलले, पण मला आज त्याचं उत्तर द्यायचं नाही. ज्या टायमाला लाईट बिल मुक्त परांडा शहर झाल्यावर त्याचं उत्तर देईल. मित्रांनो, सावंत साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, स्वच्छ परांडा, स्वच्छ पाणी फिल्टर, सर्वाला फिल्टर पाणी मिळेल, ही सावंत साहेबांनी अजेंडावर शब्द दिलेला आहे.
अजून दुसरा शब्द दिलेला आहे, घाणमुक्त किल्ला. घाणमुक्त किल्ला, त्याला काही लोकांनी वेगळा उठवलं होतं. घाणमुक्त किल्ला ह्याचा अर्थ ही आहे की खंदकमध्ये बोट, स्वच्छ पाणी, तिथं पर्यटनला येणाऱ्या लोकांसाठी सोय, ह्या विषयावर साहेबांनी बोलले होते, पण इतरांनी वेगळा विषय घेतला होता त्याचा. गार्डन, बगीचे आणि सर्वात सुधार आणि सुरुवात होईल धार्मिक कामावर. मंदिर असो, दर्गा असो, मशानभूमी असो, प्रत्येक धर्माचे जी बी धार्मिक ठिकाण आहेत त्या धार्मिक ठिकाणाच्या कामाची सुरुवात पहिल्यांदा मी ती करणार आहे. त्यानंतर राज यांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, संभाजी महाराज.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.